आणि मराठा आरक्षणाच्या जीआरवरून ओबीसी नेत्यांमध्ये मतभेद असल्याचं चित्र दिसतंय. कारण एकीकडे ओबीसींकडून मराठा आरक्षणाच्या जीआरला विरोध होत असताना दुसरीकडे राष्ट्रीय ओबीसी महासंघानं या जीआरला समर्थन दिलंय. मराठा आरक्षणाच्या जीआरमुळे ओबीसी समाजाचं नुकसान झालेलं नाही, असं ओबीसींचे नेते बबनराव तायवाडे यांनी सांगितलंय. या संदर्भात ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
मनोज जरांगे मुंबई सोडून गेलेले आहेत, मात्र ओबीसी राष्ट्रीय ओबीसी संघाचं जे साखळी उपोषण नागपूरमध्ये जे करण्यात आलेलं होतं ते मात्र अजूनही ठाम आहेत. आपल्यासोबत आहे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे, काय सांगाल, अजूनपर्यंत उपोषण तुमचं मात्र सुरूच आहे?
बिलकुल, आमच्या 14 मागण्या आहे. काल एका मागणीवरती निर्णय झालेले आहे. उर्वरित 13 मागण्यांवर जोपर्यंत सरकार किंवा सरकारचं शिष्टमंडळ आमच्याशी चर्चा करणार नाही आणि उर्वरित 13 मागण्यांविषयी आम्हाला आश्वस्त करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार.
जो जीआर काल काढण्यात आलेला आहे त्याबद्दल तुमच्यात काही संभ्रम आहे की तुम्ही त्याला समर्थन करता?